नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या हॅप्पी लाईफ या चॅनलमध्ये. तुम्हाला जर आयुष्यात हॅप्पी राहायचं असेल तर सर्वात आधी तुम्हाला स्वतःमध्ये काही बदल करावे लागतील, तरच हे जग बदलेल. तर आज आपण जाणून घेऊया स्वतःमध्ये बदल कसा करावा. काही बदलायचंच असेल तर सर्वात आधी स्वतःला बदला. फक्त एवढंच करा, माफ करा आणि काही गोष्टी विसरून जा. प्रसिद्ध होण्याची हाव ठेवू नका. कोणाच्या कामात तोपर्यंत दखल देऊ नका जोपर्यंत विचारलं जात नाही. स्वतःला परिस्थितीनुसार बदला. तेवढंच काम हातात घ्या जेवढी तुमची पात्रता आहे. ईर्ष्येच्या भावनेनुसार स्वतःला दूर ठेवा. चांगल्या कामासाठी दुसऱ्यांची प्रशंसा करा. असं कोणतंही काम करू नका ज्यासाठी नंतर तुम्हाला पश्चाताप होईल. डोकं रिकामं ठेवू नका. स्वतःला कायम बिझी ठेवा. दररोज ध्यान करा आणि दिवसभर केलेल्या कामाचं विश्लेषण करा. जे कधीच बदलू शकत नाहीत ते सहन करायला शिका. या चौदा ट्रिक्स वापरा ज्यामुळे प्रत्येकजण तुमची कदर करेल. कमी बोला, श्रीमंत व्हा, नाही म्हणायला शिका, पुस्तकांमधून शिका, पटकन उत्तर देऊ नका, स्वच्छ कपडे घाला, काळजीपूर्वक निर्णय घ्या, कमी प्रतिक्रिया द्या, कामावर लक्ष केंद्रित करा, सूत्र शिका, वाद घालू नका, वाईट करू नका, जास्त ज्ञान देऊ नका आणि जास्त कोणाचाही विचार करू नका. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावं म्हणून नाही, तर त्या शिखरावरून तुम्हाला जग पाहता यावं म्हणून. स्वतःबद्दल विचार करा. लोक आपल्याबद्दल काय विचार करतात यामुळे काहीही फरक पडू देऊ नका. तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता यामुळे फरक पडला पाहिजे. लोकांचा फायदा झाला, त्यांच्या कामी पडलो तरच लोक चांगले म्हणतात. तुम्ही स्वतःसोबत चोवीस तास राहता, लोक नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला जास्त ओळखता. त्यामुळे लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हे सोडून द्या. जीवनात जगाला नाही तर स्वतःला बदला, जग आपोआप बदलून जाईल. चांगले बदल एका दिवसात नाही घडत, पण एक दिवस नक्कीच घडतात. स्वतःवर विश्वास ठेवा. काहीही झालं तरी स्वतःला कधीही कमी समजू नका. स्वतःला केव्हाच कमी समजू नका, कारण जसा तुम्ही विचार करता तशीच तुमची प्रतिमा बनत जाते. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की सुरुवात कुठूनही करता येते. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलं असतं.
विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यामध्ये पूर्णपणे झोकून द्या. केव्हाच कोणाला बोलण्यासाठी फोर्स करू नका, कारण जबरदस्तीचे नाते हे जास्त दिवस टिकत नाहीत. सगळ्या प्रॉब्लेम्सचे सोल्युशन आपल्याकडेच असतात, त्यासाठी कोणाकडे जाण्याची गरज नाही. फक्त त्यावेळेला तुम्ही कसे विचार करता आणि काय डिसिजन घेता यावर सगळं डिपेंड असतं. जर तुम्ही ठरवलं की खुश राहायचं आहे तर तुम्ही राहू शकता, फक्त माइंडसेट तसा बनवला पाहिजे. एक्सेप्ट करा, तुम्हीही चुकता, तुमच्यामुळेही लोकांची मनं दुखावतात, तुम्हीही कधीतरी खोटं बोलता, तुम्हाला काही गोष्टी नाही आवडत, तुम्हीही स्वतःचा विचार करता, तुमचा स्वभाव पण थोडा रागीट आहे. हे एक्सेप्ट केलं तर पुढे गोष्टी सुटत जातात, नाहीतर आपण नेहमी आपलंच खरं करत राहिलो तर गुंता सुटणार नाही कधीच. जे तुम्हाला हर्ट करतील तुम्ही नुसतं रडत बसायचं, ते तुम्हाला इग्नोर करतील आणि तुम्ही गप्प बसायचं, ते तुम्हाला वेदना देतील आणि तुम्ही कोणालाही न सांगता सहन करायचं. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते आणि ती तेव्हा क्रॉस झाली जेव्हा तुम्ही सहन करत राहिलात. बस झालं, आता निर्णय घ्या आजच. एक चुकीच्या रिलेशनमध्ये राहण्यापेक्षा एकटं आयुष्य जगलेलं केव्हाही चांगलं. स्वतःला मारून जगण्यापेक्षा जे पाहिजे ते करून जगलेलं केव्हाही चांगलं. आयुष्य तुमचं आहे, ते लोकांच्या हातामध्ये देऊ नका आणि हे स्वतःला समजवा. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला कोणी इग्नोर नाही करावं तर सुरुवातीला त्या गोष्टीचा तुम्हाला त्याग करावा लागेल जे तुम्हाला आवडतात आणि ते इग्नोर करा जे तुम्हाला डिमोटिवेट करतात. इग्नोर करा ती प्रत्येक गोष्ट, ती प्रत्येक व्यक्ती जे तुम्हाला निगेटिव्ह विचार करायला भाग पाडतात आणि तुम्ही त्यांच्यासोबत अनकम्फर्टेबल असता. नाही जमत रे असं तर बोलूच नका, कारण सगळं जमतं, ते कसं जमवायचं ते आपल्यावर असतं. आपल्याला कधी कधी माहीत असतं की ती गोष्ट वाईट आहे तरी आपण ते सोडत नाही, कारण ती सवय झालेली असते. पण एका क्षणाला ठरवा, मग बघा कसा बदल होतो ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thanks for watching. तुमच्याही काही कमेंट्स असतील तर नक्की कळवा. Bye bye.